SANGLI शहरातून पोलिसांचे संचलन, सण उत्सव आणि निवडणुकीची पार्श्वभूमी. SANGLI पोलिसांच्या वतीनं शहरातील प्रमुख मार्गावरून गुरुवारी सायंकाळी संचलन काढण्यात आले. पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी संचलनाचे नेतृत्व केले. तत्पूर्वी पुष्पराज चौकात दंगा काबू प्रात्यक्षिक करण्यात आले. आगामी सण उत्सव आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. पुष्पराज चौकापासून संचलनास प्रारंभ झाला. यामध्ये SANGLI शहर, विश्रामबाग, संजयनगर आणि ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षकांसह पंचवीस अधिकारी सहभागी झाले होते. या व्यतिरिक्त एकशे पंधरा अंमलदार, आर सी पीचे एक प्लॅटून, दहा बीट मार्शल, पंचवीस पोलिसांची वाहने आणि दहा बीट मार्शल यांची वाहने, अग्निशमन विभागाचे एक वाहन, एक रुग्णवाहिका यांचा संचलनात सहभाग होता. राम मंदिर, बदाम चौक, रिसाला रस्ता, मारुती चौक मार्गे स्टेशन चौक असा संचलनाचा मार्ग होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.